विदर्भ स्टाईल पद्धतीने. तर मी ताकातलं बेसन तर बनवून घेतलेलं आहे, कारण की मला तेवढा टाईम नाही मिळाला म्हणजे व्हिडिओ रेडी करायला. पण तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर डेफिनेटली मी मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला बनवून देईन. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की विदर्भ स्टाईलमध्ये ठेचा कसा करायचा. तर सगळ्यात आधी मी हिरव्या मिरच्या घेतल्या, तर त्या धुवून काढलेल्या. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली, ही पण आधी धुतलेली. लसणाच्या पाकळ्या, लसण थोडं जास्त घ्यायचं कारण त्याने छान टेस्ट येते. त्यानंतर मी आता लहान मुलं वगैरे पण ही ठेचा खाऊ शकतात, कारण की फक्त आपण हिरव्या मिरच्यांचा बनवला तर तो खूप तिखट होतो. त्याचबरोबर आपण जर याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला तर त्याचा तिखटपणा थोडा कमी होतो, त्याच्यामुळे मी शक्यतो टोमॅटो पण याच्यामध्ये ॲड करत असते. आणि ऑलरेडी मी गॅस चालू केलेला आणि त्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडं तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर थोडे यामध्ये जिरे ॲड करणार आहे. तर पुन्हा एकदा वाटलंच तर मी तुम्हाला सांगते, मी ठेचा तयार करायला हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि टोमॅटो असं घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आणि आता मी जस्ट त्यामध्ये जिरे टाकलेले. तर आता आपण थोडंसं याला परतून घेऊयात आणि छानपैकी हे भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मग की यामध्ये काय ॲड करायचं अजून. आधी आपण सगळं एकजीव करून घेऊयात आणि एकजीव झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करणार आहे चवीपुरतं आणि त्यानंतर त्यामध्ये छान मस्त लिंबू पिळून घेणार आहे. आणि आता मी हे सगळं एकत्र करून घेणार आहे आणि एकत्र झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता मी हे सगळं एकजीव करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की ठेचा कसा रेडी झाला आहे आणि आपली आजची संडे स्पेशल थाली कशी झाली आहे ते. चला तर मग आमच्यासोबत तुम्ही जेवायला या. छानपैकी मस्त पिठलं, पोळी आणि त्याच्यानंतर ठेचा, ते पण विदर्भ स्टाईलने. असा आजचा बेत होता संडे स्पेशल. तर मस्त मी छान थाली रेडी केलेली आहे. साईडला तुम्ही बघू शकता छान मस्त पिठलं, त्यानंतर लाडू, भात, भातावर थोडं पिठले, त्याच्यानंतर पोळी आणि त्यानंतर ठेचा मस्त, आणि साईडला मी सलाद कापून ठेवलेले होते. तर तुम्ही पण मस्त एन्जॉय करा आणि करून बघा. आणि कोणाकोणाला माझी रेसिपी, माझी थाली ही आवडलेली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर ह्या पिठल्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्की सांगाल, मी तुम्हाला दाखवणार. तर चला आता आम्ही जेवण करतोय, तुम्ही पण या जेवायला. आणि thank you so much all. तुमचे खूप भरभरून प्रतिसाद येत आहे, हे बघून खूप छान वाटतं आहे. तर असेच प्रतिसाद नेहमी असू द्यात. चला तर मग आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.